नमस्कार, Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडी संदर्भातली महत्त्वाची माहिती आपण या चॅनलला पाहतोय. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भावी शिक्षक आणि आपल्या ग्रुपवरती शेअर करा. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भातली आता सगळ्यात महत्त्वाची जर कुठली गोष्ट राहिली असेल तर ती केंद्रीय निवडणूक आयोगाची परवानगी. कारण जोपर्यंत केंद्रीय निवडणूक आयोग त्या ठिकाणी परवानगी देणार नाही तोपर्यंत शिक्षक भरतीची रखडलेली पुढची प्रोसेस त्या ठिकाणी पूर्ण होणार नाही. आपण बघितलं आहे की अनेक जिल्हा परिषदेच्या नियुक्त्या त्या ठिकाणी थांबलेल्या आहे, काहीचं समुपदेशन बाकी आहे, तर काहीचं समुपदेशन झालेलं आहे परंतु ऑर्डर द्यायचं बाकी आहे. अशा सर्व महत्त्वाच्या गोष्टी त्या ठिकाणी सध्या बाकी आहेत. त्या ठिकाणी क कन्वर्टचा राऊंड असेल, विथचा राऊंड असेल, याही गोष्टी त्या ठिकाणी बाकी आहेत. मिळालेल्या माहितीनुसार आज प्रस्ताव हा केंद्रीय निवडणूक आयोगाला गेल्याची माहिती आपल्याला कळते. तर जवळपास पुढच्या आठवड्याभरामध्ये यावरती काही ना काही निर्णय हा केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं येऊ शकतो. म्हणजे साधारणतः एक आठ दहा दिवसामध्ये यावरती काही निर्णय येईल आणि तो निर्णय नेमका कुठल्या मुद्द्यावरती आता पॉझिटिव्ह असेल ते आपल्याला पाहावं लागेल. कारण कन्वर्ट राऊंड लागण्याची परवानगी मागितली आहे किंवा विथ इंटरव्ह्यूची मागितलेली आहे, त्यानंतर ज्यांचा पेंडिंग असलेल्या ऑर्डर्स आहेत ते देण्यासाठी मागितलेले आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं तीन मागण्या आहेत. त्यामध्ये निवडणूक आयोग कुठल्या मागणीला सकारात्मक घेतोय किंवा सगळ्यांनाच परवानगी देतोय का, आता हे आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यामुळं ही जर परवानगी मिळाली तर त्यानंतरची महत्त्वाचा विषय राहतो की यादी संदर्भातला. जर परवानगी मिळाली तर अनेकांच्या मागण्या आपण जर बघितलं तर दोन गट वेगवेगळे झालेले आहेत, ज्यामध्ये विथ इंटरव्ह्यू असेल, विदाऊट इंटरव्ह्यू असेल, या दोन्ही गटाच्या मागण्या आहेत की आधी आमचा राऊंड लावा, काही म्हणताय की आधी त्यांचा नका राऊंड लावू, आधी आमचा राऊंड लावा. म्हणजे अशा वेगवेगळ्या मागण्या असल्यामुळं त्या ठिकाणी अडचणी निर्माण होत आहे. प्रत्येकाला असं वाटतं की आता पहिला राऊंड लागल्यामुळे आपला लागला पाहिजे. परंतु मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या की जे शासन निर्णयानुसार त्या ठिकाणी सांगितलेलं आहे किंवा जो निर्णय आहे त्यानुसारच पुढील गोष्टी जर झाल्या तर सर्वांच्या फायद्याच्या होतील, अन्यथा त्या ठिकाणी बरेच प्रॉब्लेम्स हे क्रिएट होतात. मागच्या वेळेससुद्धा सतराची भरती जर आपण बघितली तर गेल्या पाच सहा वर्षापासून अनेक याद्या अजूनसुद्धा पेंडिंग आहेत. त्यामध्ये अपात्र गैरहजरची यादी आपण बघितली असेल तर ती यादी अजूनसुद्धा पेंडिंग आहे. सहा वर्ष झाले आज त्या गोष्टीला, अजूनसुद्धा त्याला निकाल त्या याच्यामध्ये आलेला नाही आहे. तर या सर्व गोष्टी जर आपण बघितल्या तर यादी लागण्यासाठी कोणीही म्हणजे प्रत्येकाच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यावरती सर्वांनी सकारात्मक विचार करून प्रशासनापुढे जाताना एक गोष्ट लक्षात घ्या की एक एक यादी लागल्याशिवाय दुसऱ्या यादीला हा त्यामध्ये हात घालता येणार नाही. तर अनेकांना असं वाटतं की विथ इंटरव्ह्यू आता पहिलं लागलं पाहिजे, नऊ ते बाराची यादी त्या ठिकाणी लागली पाहिजे. खरं आहे, संस्थेचा राऊंड हे त्या त्या ठिकाणी पहिला लागला पाहिजे, हे यामध्ये दुमत नाही आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की जर कन्वर्ट राऊंड आधी लागला तर त्यामध्ये अनेक उमेदवार कुठलाही एक रुपया न देता, म्हणजे एखाद्या वेळेस तो विथ इंटरव्ह्यूला जाऊ शकतो. विथ इंटरव्ह्यूला जर गेलं तर त्या ठिकाणी तुम्हालाही माहिती आहे की अनेक संस्था ह्या पैशाच्या मागण्या त्या ठिकाणी करतात. सर्वच करतील असं नाही आहे, काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी करतात. परंतु ज्या संस्था करतील, जर एखाद्या उमेदवाराला मार्क चांगले असतील तर त्या उमेदवाराला विथ इंटरव्ह्यूमध्ये जावं लागेल आणि जो जिल्हा परिषदच्या कन्वर्ट राऊंडमध्ये जाऊ शकतो. तर मला एवढंच वाटतं की आधी जर कन्वर्ट राऊंड लागला तर विथ इंटरव्ह्यूसाठी जे मेरिट आहे ते मेरिटसुद्धा त्या ठिकाणी कमी होईल. किंवा विथ इंटरव्ह्यूचा जर लागला तर त्याला इंटरव्ह्यूज आहेत, इंटरव्ह्यू आल्यानंतर त्या ठिकाणची त्याची यादी लागेल, कोण सिलेक्ट झाले आणि कोण बाहेर पडले, म्हणजे यासाठी कन्वर्ट राऊंडला वेळ लागू शकतो. परंतु कन्वर्ट राऊंड जर आधी लागला तर विथ इंटरव्ह्यूची यादी लागायला फार तर फार एक पाच सहा दिवसामध्ये पुढील राऊंड त्या ठिकाणी विथ इंटरव्ह्यूचा लागू शकतो. त्यामुळं माझी विथ इंटरव्ह्यूच्या उमेदवारांनाही विनंती आहे की तुम्हीसुद्धा मागणी करत असताना एक गोष्ट लक्षात घ्या की ज्यामध्ये अंतर म्हणजे तुम तुम्हाला अशी इच्छा आहे की जास्त दिवस त्यामध्ये लागू नये, तर कन्वर्ट इंटर कन्वर्टचा जर लागला तर त्याच्या पाच सहा दिवसामध्ये तुमची यादी लागू शकते. कारण कन्वर्ट लागल्यानंतर मग तुमचीच यादी त्या ठिकाणी हे जे राऊंड आहे तो राऊंड तुमचाच असणार आहे. परंतु जर विथ इंटरव्ह्यूचा राऊंड लागला तर त्या ठिकाणी मुलाखती होतील, मुलाखतीमध्ये कोण सिलेक्श म्हणजे कोणाचं सिलेक्ट सिलेक्शन होईल आणि कोण बाहेर राहील हे सांगता येणार नाही. मग ज्याचं सिलेक्शन झालं नाही आहे तर तर तो उमेदवार त्या ठिकाणी कन्वर्ट राऊंडला पुढच्या वेळेस येईल, परंतु मग त्याला वेळ झालेला असेल आणि ही प्रक्रिया थोडीशी लांब चालणारी आहे, इंटरव्ह्यू सिलेक्शन वगैरे नि नियुक्त्या. तर त्यामुळं होईल तेवढं कन्वर्ट राऊंड आधी लागू द्या. कन्वर्ट राऊंडसाठी सर्वांनी प्रयत्न करा आणि त्याच्या पाच सहा दिवसामध्ये विथ इंटरव्ह्यूचाही राऊंड त्या ठिकाणी लागू शकतो, जेणेकरून भरती प्रक्रियेवरती कुठल्याही अडचणी अजिबात येणार नाहीत, त्यानंतर कुठल्याही समस्या येणार नाहीत. तर या सर्व गोष्टीचा तुम्ही लोकांनी विचार करा, कारण ज्या पद्धतीनं सतरा अठरामध्ये झालेलं होतं तर तसंच जर अडथळे मागच्या वेळेस भरपूर अडथळे आले होते, यावेळेस कमी प्रमाणामध्ये अडथळे आले आहेत. कारण यावेळेसचं जर आपण बघितलं असेल की खूप कमी दिवसामध्ये राऊंड लागलं. पहिल्या दोन हजार एकोणीसमध्ये चाळीस पंचेचाळीस दिवस हे यादी लागण्यासाठी गेले होते, परंतु या ठिकाणी आपण बघितलं आहे की लॉक करण्यासाठी सुद्धा खूप कमी वेळ दिला. त्यानंतर चार ते पाच दिवसामध्ये या याद्यासुद्धा त्या ठिकाणी डिस्प्ले झाल्या, जेवढा फास्ट काम प्रशासनानं केलेलं आहे. त्यामुळं रखडलेली जे तुमच्या याद्या आहेत, मला असं वाटतं की ह्यासुद्धा याद्या शंभर टक्के अत्यंत कमी दिवसामध्ये हे याद्या लावल्या जातील. साधारणतः एक आठवड्याचंच त्यामध्ये अंतर असू शकतं, यापेक्षा जास्त अंतर हे असू शकणारच नाही आहे, कारण ऑलरेडी आपले प्रेफरन्स दिले गेलेले आहेत, काहीच नाही. एकदा विथ इंटरव्ह्यूची कन्व्हर्जनचा राऊंड लागला की त्याच्या पाच सहा दिवसामध्ये विथ इंटरव्ह्यूचा सुद्धा राऊंड लागेल. त्यामुळं अनेक उमेदवारांनी निराश न होता फक्त निवडणूक आयोगाची एकदा परवानगी जर मिळाली, ती परवानगी मिळाल्यानंतर लगेच जर समजा सर्व सर्वच राऊंडसाठी जर परवानगी केंद्रीय निवडणूक आयोगाने दिली तर आपण विथ इंटरव्ह्यू असो, त्यानंतर कन्व्हर्जन राऊंड असो, या दोन्हीसाठी आपण प्रयत्न करणार आहोत. त्यामुळं मी जरी लागलेलो असलो तरी निश्चितपणे प्रशासनासोबत चर्चा करून किंवा माझ्या पद्धतीनं जो काही पाठपुरावा करायचा असेल तो मी तुमच्यासाठी शंभर टक्के करेल. आणि एवढं निश्चितपणे सांगेल की जर कन आत्ता परवानगी मिळाली तर पुढच्या एका महिन्यामध्ये हे सर्व प्रोसेस ह्या झालेल्या असतील, एवढी या ठिकाणी विश्वास आहे. कारण काम हे खूप फास्टमध्ये प्रशासनानं केलेलं आहे. तुम्हीसुद्धा दोन गट निर्माण न करता एकच गटाच्या माध्यमातून एकच मागणी घेऊन प्रशासनाच्या समोर जा, त्यांच्याकडनं ह्या दोन्ही गोष्टीवरती सकारात्मक चर्चा करा, काय होऊ शकतं या बाबीवरती चर्चा करा. निश्चित प्रशासन सकारात्मक काम करेल. आणि याद्यासुद्धा तुम्ही जर संयमाने ह्या गोष्टी जर दोन्ही गटांना घेतल्या तर निश्चितपणे दोघांचा यामध्ये फायदा आहे. अन्यथा एकमेकाला जर विरोध करत गेलं तर भरती प्रक्रिया ही लांबू शकते. मागच्या वेळेससुद्धा काही याद्या लागायच्या होत्या, परंतु ह्या मुलांचा विरोध किंवा वेगवेगळ्या पद्धतीनं अडचणी आल्या आणि त्यामुळं ही भरती प्रक्रिया उर्वरित जे लागणार होती तीसुद्धा थांबलेली आहे. त्यामुळं आता पुढची जी भरती प्रक्रिया आहे ही लांबू नये हे तुमच्या सर्वांच्या हातात आहे. त्यामुळं कारण सतराचा अनुभव आहे, खूप वर्ष लागतात, मुलं खूप डिप्रेशनमध्ये जातात. त्यामुळं या सगळ्या गोष्टीचा विचार करा. काम करत असताना प्रशासनाची व्यवस्थित कोऑर्डिनेशन ठेवून ज्या काही मागण्या असतील त्या मागण्यासंदर्भात चर्चा करा. काही मदत लागली तर मी आहे, कुठलंही मार्गदर्शन लागलं तर मी आहे, यायची गरज पडली तर मी शंभर टक्के तुमच्यासाठी तिथे प्रशासनाच्या सोबत येईल आणि त्यांच्याशी चर्चाही करेल, एवढंच या ठिकाणी सांगतो. वाट बघूया निवडणूक आयोग आपल्याला काय त्या ठिकाणी निर्णय घेतो. जर निर्णय झाला तर निश्चितपणे पुढच्या एका महिन्यामध्ये आणखीन याद्या लागतील आणि आपल्या आणखीन जे उर्वरित बांधव आहेत ते सर्व बांधव त्या ठिकाणी जॉईन होतील, एवढंच या ठिकाणी सांगतो. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.